नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि हा बाजार असतोय शनिवारी. शनिवार शिरूर तालुका पुणे जिल्हा, शिरूर तालुक्यामध्ये हा बाजार भरत आहे. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी सहा तर साधारणपणे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत चालतो. इथं या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, लहान शेळीचे पिल्ले, मेंढीचे पिल्ले विक्रीसाठी ह्या बाजारामध्ये येतात आणि त्यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या किमती, मग त्यामध्ये शेळी असेल, मेंढी असेल, पिल्ले असेल, बोकड असेल, मेंढी नर असेल, या सर्वांच्या किमती आपण मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो आणि दाखवणार आहे तुम्हाला मी पुढे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपणाला खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि हा सुद्धा बाजारची सर्व शेळ्यांची पिल्ल्यांची किमती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असे दर शनिवारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जोडून राहा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पहा मी आता शेळ्याच्या मेंढ्यांच्या पिल्ल्यांच्या किमती.
काय किंमत आहे यांची? तेरा हजार. कितीला मागितलेत? होय. ऊपर गेले ऊपर. नमस्कार हो. आणला काय घेतलाय?
आणलाय
होय. काय किंमत सांगा याची?
किंमत सांगायला पंधरा हजार आहे.
पंधरा. किती दिवसाचा आहे?
तो आता साडेतीन चार महिन्याचा आहे.
ज्यादा. तुमचा नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर तीनशे नऊशे नऊ, अक्षय वाघ, घोडेगाव.
पहा, चांगला आहे, बिट्टल क्रॉसचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर याने नंबर सांगितलाय. पाच सहा महिन्याचं वय असेल त्याचं. या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगली यांची?
सांगायला साडेसहाचा भाव आहे.
साडेसहा.
हं.
काय मागितलंय?
मागितले साडेपाचने मागितले.
साडेपाच महिने. सगळे पाठी आहे का बोकड?
दहा बोकडे दोन पाटी.
हां, होय. काय नंबर विंबर येईन का सांगता तुमचा?
हा या नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास बावीस छप्पन त्र्याहत्तर.
हां, आपल्याकडे काय असतात का असे?
हा काय मागतं घोडेगावचे आम्ही.
होय, बर बर बर.
हम्म.
कोणाला लागलं तर पहा, यांच्याकडे कायम विक्रीसाठी असतात. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
मामा बोकडांची काय किंमत सांगितली?
मागायला पन्नास.
सांगायला पन्नास. जोडीचं
पंचेचाळीसला मागत.
पंचेचाळीसला मागा त्यात. चांगले आहे, मोठाले बोकड आहे. आणि करडांची काय सांगितली? काय नंबर सांगताय का?
नाही, फोन नाही आपल्याकडे.
नाही.
मंडळी, आज लय बकरे आणले होते, एकशे वीस बकरे आणले होते.
आज एकच आणलं काय?
अं, शंभर विकलंय, पंधरा वीस बकरे अजून राहिलेत.
हा होय.
आज चांगला उच्च आहे बाजार आज. आज लेवल लेवल वाढले जरा, आज चांगला विकू राहिला माल.
आज बाजार आज बाजार बाजार आज कमी भरलाय, माल कमी आला, माल कमी आलेला आहे, माल कमी आलेला आहे.
हा जरा थंडीमुळे लोक जरा दमायला जातात. आम्ही आलतो पाठ पाच वाजता आलो होतो. पाच लेबर आहेत आपल्या हाताखाली, लवकर येतो आम्ही पाटच.
हम्म
हे घ्या नव्वदचे घ्या, साडे घंटे टाका. बोला बोला बोला. चारी पालवे आहेत भाऊ. काय थंडीमुळे जरा लोक आता मटण मागणी आहे ना, जरा मटण खातात लोक थंडीमध्ये.
हम्म
नाही भैया, पंच्याऐंशी मागू राहिले, पंच्याऐंशी पंच्याऐंशी मागू राहिले. थोडा व्यापार राहिलेला आहे पाच पंचवीस रुपयावर. तुमचा रेट कमी आहे सेठ, तुमचा रेट बहुत कमी आहे. लोक काय मागू राहिले, तुमचा फरक पडू राहिलाय. आम्ही एकशे वीस बकरे केले सगळा धरून. क्या तू लेता नाही बकरे यार, क्या आदमी यार तू. त्यांची यांची यांची सात दुकान येतात.
हा
साडे ग्यारा हजार.
काय आहे का ओळख बिळख?
आहे ना, Kailas Gawade goat farm.
काय आणलंय आज?
काय आहे सगळी करडे.
होय. काय किंमत सांगताय त्यांची? हे दो हे दोनच आहे आणि हे कोणची दाव?
काय
राम राम हो.
बोकड्या बोकड्या बावळीवाडीत आहे, जोडीदाराचा आहे.
कोणचा आहे? होय. काय किंमत सांगायचं?
पण सांगा पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
काय गावडे पाटील
राम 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 राम. बऱ्याच दिवसांनी गाठ पडली.
एक दिले काल चौतीस हजाराला दोन दिले.
होय. पंचवीस हजार किंमत.
पंचवीस हजार किंमत.
कोणती कोणती जात आहे? जात कोणती? बिट्टल नाही पण क्रॉस आहे. कोठा आहे का? कोठा बिट्टल क्रॉस आहे.
कोणाचं आहे हो?
चल रे. काय मागणी किती झाली काय?
मागणी त्याला अठरा हजारला माहिती अठरा हजारला मागितला पण वीसच्या वरती यायचा म्हणतात.
होय. वीसच्या वर द्यायचा आहे. नंबर बिंबर सांगा तुमचा, जर नाही खपला तर घरी येऊन घेऊन जा ना कोणाला पटल्यावर.
एक्क्याण्णव तीस चौऱ्याण्णव ऐंशी तेहतीस.
हां ओके, पत्ता तुमचा?
मावळेवाडी, वाडेगाव मावळेवाडी.
मावळे.
वाडेगाव मावळेवाडी.
तर पहा, चांगला चा चांगला ना मेले कोणाला जर पाळायला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्ही युट्यूबला येणार तुम्ही.
असा थोडा इकडं हा ना.
तू आता बघ, तू बघ, तुला काय होते.
मामा नमस्कार, काय सांगितलं शेळीची किंमत?
नमस्कार. शेळीचं वीस हजार.
वीस हजार.
हा,
दोन पिल्ले आहे का खाली? पाठबोकड आहे का? गाव कोणतं तुमचं?
आंबर्डे
किती शेळ्या आहे आपल्याकडे? किती शेळ्या आहेत अजून?
काय आहे विषय काय?
काय नंबर सांगता का तुमचा? सांगा बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अडतीस पंचवीस पंचावन्न.
हां, कमी म्हणजे कितीला द्याय?
आहे ना कमी अठरा पर्यंत.
किती? अठरा पर्यंत. चांगली शेळी किती येताची?
दुसऱ्यांदा खाली गेले.
दुसऱ्यांदा खाली झाली. पा चांगली शेळी आहे, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. मामाने नंबर सांगितलाय. बोकाड आहेत का दोन्ही पण?
पाठ बोकड आहे, पाठ.
पाठबोकड आहे. पहा पिल्ले पण चांगले आहेत.
चला वर झाला तुला सावधा द्या जाऊन द्या.
किती पण किती?
म्हणले तर मला द्या.
इकडे बोलून हो द्या.
हा काय होत
हा लाईव्ह याच्यात हो द्या ना बोलून.
तुम्हाला सांगितलं तेवढेच ना.
किती म्हणतात ते? किती म्हणतात? किती म्हणतात ते?
सतरा म्हणतोय मी, ती सोळा मध्ये.
होय, मग काय थोडे आले. हा
द्या द्या सोळा सोळा ते साडे पंधरा म्हणतो ते, मी सोळा मध्ये म्हणतो.
सोळा सोळा लावायचं नाही ना.
दोन द्या.
तो किती म्हणला तुम्हाला माहिती का?
पावणे सोळा म्हणलो.
हा, आणि मी किती म्हणतोय? सतरा म्हणतोय.
ते मला काही शंभर दोनशे नाही देणार ना, तुम्ही काही शंभर दोनशे देणार नाही.
नाही नाही देणार नाही, पण किती किती बोलूच नाही.
सोळा हजार.
नाही सोळा नाही. नेमकं द्यायचं सांगितलं तुम्हाला.
राम राम. काय नाही हो, तुमचं काय चाललंय?
काय सगळ्याचा फोटोच काढित काय?
नुसते नुसते फोटो काढायचे, माणसं दाखवायचे. हा
असं आहे होय. हा हा हा.
काय सांगितलं किंमत त्यांची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार जोडीचं.
हा हा
गाभण आहे का?
हा, तीन तीन महिन्याच्या गाबणी.
अरे वा, चांगलं आहे. काय कमी सरस?
करू ना काय थोडंफार.
कोणतं गाव तुमचं?
करड.
करड काय नंबर सांगताय का?
हा घ्या ना.
हां
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेचाळीस एकतीस चौतीस.
हां हां घरी किती शेळ्या आहेत?
हा घरी पंधरा आहेत.
घरी किती शेळ्या आहेत? होय. तर पहा, यांनी नंबर दिलेला आहे. जर यांच्या नाहीच खपल्या तर ते घरी नेणार आहे की नाही?
हा हा घरी
आणि घरी जाऊन सुद्धा या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही याला मिळतील ज्याला पाहिजे त्याला. त्याच्यामुळे तुमचा Kailas Gawade goat farm, Gawade goat farm.
देतात ना. Kailas नाही ना, आता काय दूध किती घे, दूध निघत आहे आता, नाही निघत आता.
काय सांगितलं जोडीचं? हां, दहा हजार. किती दिवसाचे आहेत? दीड महिन्याचे. आपल्या शेळ्या आहेत का अजून?
दोन आपले घरगुती.
होय. काय सांगितलं शेळीचं?
ते जे सांगितले बुवा सतरा हजार रुपये.
सतरा हजार. खाली बोकड आहे का एक?
शेळी चांगली, कासा पारून झाला मस्त आहे,
हम्म, हम्म.
दुधाला चांगली आहे.
शेळी चांगली, आज बी चांगली. काय कमी सरस होईल ना?
कमी होईल ना, देऊ सोळा पर्यंत देऊन टाकू.
हम्म. काय किंमत आहे शेळीची? शेळीची काय किंमत सांगताय?
आता सांगून गेले तुम्ही माझ्यापासून.
काय किंमत सांगली यांची?
साडेपाच साडेपाच हजार.
साडेपाच पाच साडे.
काय बोकडे आहे काय?
काय किंमत आहे शेळ्यांची?
ते पावतीचे पैसे का नाही घेतले?
राम राम मामा. ओ मामा राम राम. काय किंमत सांगताय? शेळ्या घ्यायला फोटो काढला का तुमच्याकडे? घरी माणसं घ्यायला येणार? फोन नव्हता आला का मग?
गिल्ला कापायचं का? हे कापायचं आहे.
केवढ्याला घेतली?
चौदाला घेत
चौदाला. अं, पिल्ले खाली मग खाटी चौदाला घेतली का? पहा, याची चौदाला घेतली मामांनी खाटीचे.
चांगली शेळी लागायला पाहिजे नव्हती.
आता लागन तरी घरी घरी गेल्यावर.
घरी किती शेळ्या आहे तुमच्या?
घरी आहे दोन.
दोन तीन आहे का? अरे वा, चांगली शेळी. राम राम.
नमस्कार.
हे बोकड आहे का पाठे? कोणती जाते? कोठा. काय किंमत सांगताय त्याची?
त्याचं सांगायला सतरा हजार आहे.
सतरा हजार. काय नंबर बिंबर सांगताय का तुमचा?
हा घ्या ना, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावीस त्रेचाळीस शेहेचाळीस.
पहा, यांनी नंबर सांगितलाय. कोठा जातीचा मेल आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मिळेल. गाव कोणतं तुमचं?
घोडेगाव, नेवासा तालुका, अहिल्यानगर.
घोडेगाव, नेवासा तालुका, अहिल्यानगर. नमस्कार. काय किंमत सांगता यांची?
किंमत पंचवीस किल्ले त्यांना.
दोन दोन पिल्लं पंचवीस पंचवीस हजार रुपये किंमत. पहा, चांगल्या शेळ्या आहेत. नंबर सांगा तुमचं.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न छप्पन बावन्न.
पहा, यांनी नंबर सांगितला. यांच्याकडे कायम शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या विक्रीसाठी असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. घरपोच डिलिव्हरी करता का? हां, पहा, घरपोच सुद्धा डिलिव्हरी करतात त्या शेळ्यांची. तर अं, कोणाला पाहिजे असेल तर अं, नक्कीच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मुलाखत नको असली. काय किंमत सांगा ताईची?
बापू काय तुम्हाला सांगितली?
होय,
हे?
तुमच्याच आहे काय?
हा आपल्याच
काय किंमत सांगा यांची?
जोडी चाळीस हजार.
चाळीस हजार. खाली काय पाठबोकड?
पाठ बोकड हिला.
एक एकच पिल्लू आहे का?
हा एक एक हिला हिला पाठ आहे, तिला बोकड आहे. पाठ कसे आहे?
पहा, दो दोन्ही पाठी चांगल्या आहेत. एक एक पिल्लू आहे दोन्हीला खाली. चांगल्या शेळ्या आहेत पाळायसारख्या. बघा, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर पुन्हा एकदा घेऊ आपण.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावीस त्रेचाळीस शेहेचाळीस.
यांनी नंबर दिलाय, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार हो, काय किंमत आहे शेळीची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काय कमी सरस?
कमी सर होय ना, हजार एक रुपये.
हजार एक रुपये कमी होईल.
हा, माल तसा आहे ना.
गाव कोणतं तुम गाव कोणतं? हा माल चांगला आहे.
आंबळे.
आंबळे. किती शेळ्या आहे आपल्याकडे?
आहे दोन तीन, जास्त नाही.
होय. काय नंबर बिंबर देताय का?
देऊ ना.
सांगा बरं नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव सतरा नव्याण्णव.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव सतरा नव्याण्णव. तर पहा, यांनी नंबर सांगितला आहे. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण संपर्क साधू शकता. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. किती महिन्याची गाभण आहे?
दोन महिने.
दोन महिन्याची गाभण आहे. पहा
गरज लागली म्हणून आणली.
मामा, काय किंमत आहे यांची? काय किंमत सांगता शेळ्यांची?
तीस हजार.
तीस हजार.
हा हा, एक किलो आहे.
खाली पिल्ले आहे का? किती आहे पिल्ले?
दोन.
दोन आहे काय? आणि एक गाभण आहे का?
हा
काय कमी जास्त होईल ना?
हा,
कमी सरस काय किंमत होईल ना?
होईल ना.
आपल्या घरचेच ते.
हा
काय नंबर बिंबर सांगताय का?
हा हा, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तेचाळीस अठरा पासष्ट.
नंबर सांगताय? मोबाईल नंबर सांगा बरं. शहाण्णव त्र्याहत्तर तर पहा, यांनी नंबर सांगितलाय आणि चांगल्या शेळ्या आहेत त्यांच्याकडं. जर कोणाला पाहिजे असेल तर हे घरी नेणार आहे नाही खपल्यावर, तर आपण घरी जाऊन सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता.
हा,
हा, तुमचा पत्ता सांगताय?
देव
देवदैठण. तर पहा, यांनी पत्ता सांगितलेला आहे. एक शेळी गाभण आहे, एका शेळीला दोन पिल्ले आहेत खाली पहा.
चाळीस रुपये.
साडे चौदा बोलतो, पाचशे रुपयासाठी व्यवहार टाकतो ते. पाचशे रुपयासाठी व्यवहार टाकतो.
ए भैया ले ले चल ले
चौदा पाचशे.
ते काही म्हणा.
हा, काय किंमत सांगता याची?
मोठे मोठे बोकड्यांची काढा.
काय किंमत आहे त्यांची?
विचारा ना त्याला, हिला विचारा.
भाऊ, काय किंमत सांगितली? पंधरा हजार रुपये प्रत्येकी. काय कमी सरस? पहा, चांगले मेल आहेत. पंधरा हजार रुपये प्रत्येक किंमत सांगितलेली आहे, कमी सरस करून देणार आहे.
त्याला म्हणतात दोस्ती. दोस्ती त्याला म्हणतात. दोन शब्दांना दिलं का नाही? तुमच्या समोरच दिलं. तुम्हाला सांगायला गेलं असतं, दोन शब्दात दिलं तर तुम्हाला खोटं वाटलं असतं. बघा ते फोटो काढायला लिहायचा टाकून जा.
कसा झाला व्यवहार? ये
बघितलं का? पावणे सात मग.
पावणे सात.
हा.
पहा, यांचा पावणे सात व्यवहार झालाय. सांगता किंमत?
साडेबारा.
साडेबारा. कसे दिलेत? साडेसात हजार.